चकली म्हटले की सगळ्यांचा आवडायचा विषय, पण चकली जर तयार करायचं म्हटलं ना तर खूप कंटाळा येतो. भाजणी करा, त्यासाठी स्पेशल मसाला तयार करा, म्हणून विचार करूनच फार कंटाळा येतो आणि वेळसुद्धा जातो. चला तर मग आजच्या इतक्या सुंदर अशा हे चकली आपण तयार करणार आहोत. इन्स्टंट होणार आहे, तुम्ही कधी कोणत्या वेळीसुद्धा करू शकता. त्यासाठी सर्वप्रथम इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि एकाच वाटीने मेजरमेंट करून घ्या, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही, पण चकली म्हणजे सुंदर बनेल. त्यासाठी मी दोन वाटी इथं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे अर्धा चम्मच. मीठ थोडंसं अर्धा चम्मचच टाकायचे, कारण नंतर आपल्याला परत थोडंसं वरून मीठ टाकायचं, म्हणून मिठाचा अंदाज एकदम परफेक्ट घ्या, जास्त खारट नको व्हायला. तर ज्या दोन वाट्यांनी पाणी घेतलेलं होतं ना तेवढीच सारख्या वाटीने मी ते एक वाटी रवा घेतलेला आहे. हा पूर्णपणे बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड असेल तर तुम्ही मिक्सरमधून त्याला बारीक करून घ्या, फक्त एका चक्करमध्ये पटकन बारीक होऊन जातो. आता पूर्णपणे गॅस लो करून घ्यायचा आहे आणि एका हाताने चमचा टा हलवत वरून रवा टाकून हे कंटिन्युअसली हे पीठ आता कढाईमध्ये मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे पीठ चिपकायला नाही पाहिजे. आता कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे. आता पीठ तयार झालं म्हणजे कसं समजायचं, हे पीठ ना कढईला अजिबात चिटकत नाही, कारण आपण टाकतो तेव्हा ते खूप कढईला चिटकतं. चमच्यामध्ये ना पिठाचा गोळा आपोआपच तयार होतो, म्हणजे आपलं पीठ एकदम रेडी. याला फक्त तीन ते चार मिनिटांमध्ये हा गोळा तयार होतो. मग जास्त मेहनत करायची गरज पडणार नाही आणि घोटाळे अजिबात होत नाही या पिठाच्या, म्हणून त्याच्यासाठी नो टेन्शन. आता हे पीठ एखाद्या पराती किंवा डिशमध्ये काढून घ्या. परातीमध्ये टाकून त्याला थोडंसं पसरवून घ्या, म्हणजे हात लागेल इतकं थंड झालं की त्याच्यामध्ये आपण आपल्या घरातले रेग्युलर दोन मिनटं मी याला थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळदमुळे खूप त्याला छान कलर येतो. त्याला थोडा तिखटपणा येण्यासाठी आपण जो रेग्युलर मसाला यूज करतो लाल तिखट, तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता किंवा काश्मीरी मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता. नंतर अर्धा चमचे जिरं टाकलेले, जिरे एकदम ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता चकलीतला सर्वात मोठाचा पदार्थ म्हटला की तो म्हणजे तीळ येतो. तिळामुळे त्याला खूप छान लुकसुद्धा येतो आणि टेस्टीसुद्धा बनतो. आता थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, आधी मीठ टाकलेलं आहे लक्षात ठेवायचं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता ना त्याच वाटीने मी सेम वाटीने दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं, जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही फक्त तांदूळला एक ओल्या कपड्याने पुसून घ्या, त्याला मिक्सरला त्याची बारीक पावडर करून चाळणीने चाळून घ्या किंवा तुम्ही चक्कीने सुद्धा तुम्ही याला बारीक पावडर तयार करून आणू शकता. आता याच्यामध्ये पाणी या स्टेजला अजिबात टाकायचं नाही आहे. हे सर्व पीठ दोघंही पीठ छान एकत्र व्हायला पाहिजे. पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाही, एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही तर पटकन जर लगेच पाणी टाकलं ना तर त्याची टेस्टसुद्धा ब बिघडते आणि ते खूप पीठ पातळसर होऊन जातं, कारण आपण ऑलरेडी रव्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, म्हणून इथं पाणी जरा जास्त कमीच वापरायचं आहे, जास्त पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पूर्ण छान मिक्स करून झाल्यावरती त्याला कंटिन्यू त्याला कंटिन्युअसली तीन ते चार मिनटं असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे राहिलेले मसाले दोघेही पिठांना छान लागले गेले पाहिजे.
आता ही पीठ मिक्स करते तोपर्यंत एका गॅसवरती थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे. ही पीठ मळताना एक टीप नक्की लक्षात ठेवा की याच्यामध्ये पाणी ना थोडंसं कोमटच वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. हे बघा, मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. जेवढं लागेल तुम्ही तेवढं इथं पाणी यूज करू शकता. आणि एकदम मीडियम डो तयार करून घ्यायचं आहे. अजिबात घट्ट घट्टसर पीठ अजिबात मळायचं नाही आहे, कारण जर तुम्ही जास्त घट्ट मळलं ना तर ते चकलींच्या चकली करताना त्या खूप तुटतात आणि तेलामध्ये सुद्धा त्या खूप फुटतात. म्हणून इथं पीठ एकदम मीडियम मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून घ्या. आता या पिठाला पाच मिनटं मी ते झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपल्याकडे जे शेव बनवायचं, तुमच्याकडे जेही भांडं असेल त्याला तुम्ही इथं तेल तूप काही लावू शकता. भिजवलेल्या पिठाचा छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपण आपल्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघा, एकदम मऊसर पीठ आहे, अजिबात घट्टसर नाही. असं पीठ जर तुम्ही मळलं ना खूप छान प्रकारे या चकल्या तयार होणार आहेत. त्यानंतर आपण साच्यामधून हे असं पीठ टाकून ही चकली तयार करून घ्यायची. बघा, एकदम पटापट चकल्या तयार होतात. पीठ छान जर भिजलं गेलं ना तर चकल्यासुद्धा छान पडतात आणि अजिबात चिपकत नाही, इझी निघून जातात या चकल्या. तुम्ही एखाद्या न्यूजपेपरवर सुद्धा चकली तयार करून घेऊ शकता. हे बघा, मी अशा प्रकारे सर्व चकल्या इथं मी तयार करून घेतलेल्या आहे. साईडला लगेच मी इथं गॅसवर तेलसुद्धा गरम गरम करून घेतलेलं आहे आणि इथं चकली टाकताना गॅस पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. तेलामध्ये मावतील तेवढ्या चकली टाकून घ्यायच्या आहेत आणि चकली अजिबात चिटकत नाही. मी तीन चकल्या टाकून घेतलेल्या आहेत आणि या चकल्या तळण्याची पूर्ण प्रोसिजर लो गॅसवरतीच करायची, हाय गॅसवर अजिबात करायच्या नाही, कारण हाय गॅसवरती वरती तळल्या जातात आणि मधून कच्च्या राहतात. म्हणून तळून झाल्यावरती त्या चकल्या पूर्णपणे नरमच पडतात, कुरकुरीत होत नाही. म्हणून याला पाच ते सहा मिनटं लागतात त्या चकली तळायला. पण तुम्ही याला अजिबात घाई करायची नाही, पूर्णपणे लो गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. वरची बाजू तळली की खालची बाजू पलटून ती खालची बाजू पण छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे. फक्त त्याला हलका गोल्डन कलर आला की हे चकली छान काढून घ्यायची. बघा, दिसायला किती सुंदर दिसत आहे, बघताच तोंडाला पाणी येत आहे की नाही. मग तीळ एकदम छान प्रकारे त्याला सेट झालेली आहे, अजिबात तीळ तेलामध्ये निघालेली नाही आहे. अशाच प्रकारे बाकीच्या उरलेल्या चकल्यासुद्धा तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. पूर्ण चकल्या मी अशाच प्रकारे तळून घेतल्या, ते थंड झाल्यावरती ते अजून कुरकुरीत होणार आहे. सर्वीकडेच आता भरपूर सारा पाऊस पडत आहे. मस्त अशा गरमागरम चहासोबत आता भरपूर सारे सणसुद्धा येणार आहे, गौरी गणपती, दिवाळी. तुम्ही नक्की या इन्स्टंट चकली ट्राय करू शकता. नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जराही आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. कसा वाटला कमेंट करा. खा प्या मस्त राहा. चला तर भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.